नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. विश्वास हीच परंपरा असलेल्या ratanlal c bafana jewelers यांनी सुवर्णप्रेमींसाठी jalgaon त एक भव्य दागिन्यांचे प्रदर्शन आयोजित केले आहे. द फर्स्ट लूक प्रदर्शन शहरातील काव्यरत्नावली चौकातील ओमकार लॉन्स येथे दिनांक 2 ते 4 सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार आहे. प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी दागिन्यांच्या आकर्षक आणि नवनवीन डिझाईन्सची दुनिया अनुभवली. या ठिकाणी the mini edit collection, the metal and metal collection, the colour code collection, the royal revival collection आणि the feather light collection यांसारख्या खास कलेक्शनचे अनावरण करण्यात आले. या दागिन्यांमध्ये आधुनिकता आणि पारंपरिकतेचा अनोखा संगम पाहायला मिळतो.
आज मैं आरसी के फर्स्ट लुक exhibition में आई हूँ और कलेक्शन बहुत ज़्यादा सुपर्ब से ऊपर है. मैंने एक डायमंड सेट भी परचेस किया है. मुझे कलेक्शन बहुत ज़्यादा अच्छा लगा.
exhibition तो बहुत सुपर्ब है और एक्चुअली मैं बोलना चाहूँगी कि RC Bafna is always my first choice in Jalgaon. तो हम इसीलिए यहाँ भी आए हैं. मैंने डायमंड्स में सेट लिए हैं और हमेशा it will be the first choice and the best choice in Jalgaon.
पर हर रेंज की वैरायटी है. लो रेंज से, मीन्स फेदर लाइट से लेकर रॉयल तक सभी कलेक्शन बहुत अच्छा है. मैं बहुत इम्प्रेस हुई और बहुत अच्छा लगा. आज तो मैं फुल फैमिली के साथ आई हूँ.
आरसी बाफना सबसे ट्रस्टी ब्रांड है और हर एज ग्रुप के हिसाब से यहाँ पर आपको सब कुछ वैरायटी मिल जाएगी. छोटे बच्चे से लेकर बड़े तक, एंटीक से लेकर लेटेस्ट डिज़ाइन सब यहाँ पर अवेलेबल होता है.
केवळ पारंपरिक दागिनेच नाही, तर गॉगल, पेन, घड्याळ, गळ्यातील चेन आणि कमरेचा पट्टा यांसारख्या वस्तूंनाही सोन्याचे आकर्षक रूप देण्यात आले आहे. रतनलाल सी बाफना ज्वेलर्सचे भागीदार सुशील कुमार बाफना आणि सिद्धार्थ बाफना यांनी सांगितले की हे प्रदर्शन केवळ खरेदीसाठी नसून जळगावकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरेल.
आम्ही नवीन सीझनसाठी जे कलेक्शन आणले आहे, त्याचे आम्ही एक प्रिव्ह्यू ठेवलं आहे आणि आम्ही आमच्या सगळ्या कस्टमरांसाठी हे 3 दिवसाचं exhibition इथे ओंकार लॉन्सला कावेरी चौकला करत आहे. त्यात आम्ही नवीन पाच कलेक्शन्स आणले आणि ते कलेक्शन्स आम्ही आज कस्टमरसाठी लॉन्च करतो आहे. आम्ही याच्यात पाच कलेक्शन्स आणले आहे. तर मेटल अँड मेटल कलेक्शन, म्हणजे की मेन्ससाठी डायमंडमध्ये, प्लॅटिनममध्ये आणि गोल्डमध्ये मेन्स jewelry आहे, मेन्स ॲक्सेसरीज आहे आणि आम्ही मिनी एडिट करून लहान मुलांसाठी एक कलेक्शन आणलं आहे किड्ससाठी. तिसरा कलेक्शन आमचा तो फेदर लाईट कलेक्शन आहे. त्यात आम्ही लाईट वेट jewelry 18 कॅरेटमध्ये आणि 22 कॅरेटमध्ये लाईट वेट jewelry आणली आहे. आणि आमचा एक रॉयल रिवायवल कलेक्शन आहे. त्यात आम्ही अँटिक डिझाईन्सवर एक मॉडर्न ट्विस्ट दिलेला आहे. तो आमचे चार कलेक्शन्स आले आणि पाचवा आमचं कलर कोड कलेक्शन आहे. कलर कोड कलेक्शनमध्ये आम्ही डायमंड, पोलकी आणि जेमस्टोन jewelry याचा एक खूप चांगला मिक्स आणलेला आहे. पुरुषांसाठी आम्ही जे रेग्युलर चेन्स आणि ब्रेसलेट्स आणि अंगठीज असतात, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही बाले आणले आहे. आम्ही प्लॅटिनममध्ये, डायमंडमध्ये ॲक्सेसरीज आणली आहे, वॉचेस आहे, बेल्ट्स आहे, कफलिंग्ज आहे, टायपिन्स आहे, गॉगल्स आहे. हे सगळे आम्ही पुरुषांसाठी आणलेले आहे. आम्ही फक्त इतकंच आवाहन करत आहे की जितकं प्रेम आमच्या जळगावकरांनी आम्हाला दिलेलं आहे, ते पुढेही देत राहो, हीच आमची अपेक्षा आहे.
हे प्रदर्शन दररोज सकाळी 10 ते रात्री 9 या वेळेत सर्वांसाठी खुले आहे. सोन्याच्या दागिन्यांची अनोखी कलाकृती पाहण्यासाठी नक्की भेट द्या. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.